Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
हा भांडण नाही
भांडणं करता तुम्ही?
नाही करणार माई.
काल व्हिडिओ शूट करता करता भांडणं झाली, त्याच्यामुळे
हो, नाही करणार आम्ही.
त्याच्यामुळे मध्येच राहिला ग्रुप डान्स.
होय, पण आता मी नाही करणार. माई बघ, खा खा.
काय करते भक्ती, तोंडात कशाला घालते?
पेन्सिल खाते ती.
चल मी येते हो, दहा मिनिटांनी येते.
नाही, सॉरी सॉरी सॉरी.
सो भात घातलेला आहे आणि चहा संपलेली आहे, तरी आमचा टोप अजून गॅसवर आहे. सो आणि वालाची भाजी आमच्याकडे दोन दिवस म्हणजे जास्त फेवरेट असं वालाची भाजीच आहे. म्हणजे माझ्या मम्मीकडे जसं की काही ओकेजन असेल तर पनीर बनवायचे, तसं इकडे काही ओकेजन आहे तर वालाची भाजी. म्हणजे आज गुरुवार आहे तर म्हटलं वालाची भाजी, म्हणजे फेवरेट ह्या लोकांची वालाची भाजी आहे. करू शकता, कांदा कापू शकता वाटण्यासाठी जर तुमची इच्छा असेल तर. सो समीरची मला खूप मदत असते, खूप म्हणजे खूपच. म्हणजे तो चॉपिंग वगैरे सगळं करून देतो. समीरची मला जेवणामध्ये खूप मदत असते, कारण की तो चॉपिंग वगैरे सगळं करून देतो मला. आणि चॉपिंग वगैरे झालेली असली की काय पटापट होऊन जातं. सो आज आमचा मेनू आहे, आज आम्ही डाळ नाही बनवणार आहे, वालाची अशी रस्सेवाली भाजी बनवणार आहे आणि डाळ डाळ नाही सॉरी चपाती आणि भात. सो भात टाकलेला आहे आणि आता चपात्या बनवायला घेते. सो चपात्या काय मला जास्त आवडत नाही म्हणून भाकरी आम्ही जास्त करतो, पण आता भाकरीचं पीठ संपलेलं आहे आणि दळायला पण दिला नाही आहे, म्हणून आता चपाती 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 चालू आहे. सो गाईज, एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि ते सगळे सबस्क्रायबर तुम्हीच आहात. I know जे लोक माझा व्हिडिओ बघ बघतायत आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं पण नसेल तर तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे आपल्या हजार सबस्क्रायबरच्या वाटचालीला मदत होईल. सो पाचशे सबस्क्रायबर जे पण माझे पाचशे सबस्क्रायबर आहेत त्यांना खरंच खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्राईब केलात त्याच्यामुळे आज पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. So thank you so much. पाचशे सबस्क्रायबरपर्यंत आपण पोचलेलो आहोत. खूप छान वाटतंय मला. मला माहिती आहे पाचशेमध्ये काही नाही होत, हजार म्हणजे जास्त पाहिजे सबस्क्रायबर, पण पाचशे तरी झाले आहेत आणि बऱ्याच वेळेने झाले आहेत, तर खूप चांगलं वाटतंय मला पाचशे सबस्क्रायबर झालेत तर. Thank you so much. So अजून तुम्ही मला म्हणजे जे लोक माझे व्हिडिओ बघतात ते मला अजून सजेशन देऊ शकतात मी कशा कशावरती व्हिडिओ बनवू शकते, कारण की लोकांकडे खूप आयडिया असतात पण आपण ते स्वतः करत नसल्यामुळे म्हणजे खूप लोकांकडे खूप आयडिया असतात की ह्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो, आणि त्यांचा काही चॅनल वगैरे ओपन केलेला नसतो. तर तुम्ही मला आयडिया देऊ शकता मी कशा कशावर व्हिडिओ बनवू शकते किंवा जवळचे प्लेसेस सजेस्ट करू शकता की इथे इथे मी जाऊ शकते असं. सो जसं की मी आता गेलेली शिवाजी महाराजांचे मंदिर बघायला, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला, सो तसंच मला जवळजवळचे प्लेसेस सजेस्ट करून आपण व्हिडिओ बनवू शकतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल मंदिराचा तर नक्की जाऊन बघा आणि जायला तुम्ही पण जाऊ शकता. खूप छान आहे प्लेस, म्हणजे खूप भारी वाटतं ॲक्च्युली, मस्त एकदम आपला इतिहास तिथे रेखाटलेला आहे. सो जाऊन या. मोस्टली तर मी सजेस्ट करेन असं दोघं कपल वगैरे जाणार असतील तर बाईकनेच गेलेलं बरं. वाया ट्रेन वगैरे खूप थोडं हेक्टिक आहे जायला, पण बाईकने वगैरे गेलात तर चांगलंच आहे.
म्हणताव.
हो, आता माझं पीठ मळून ऑलमोस्ट झालेलं आहे. चपात्या आवरल्या. मेन काम चपाती किंवा भाकरीचं असतं, बाकी काय.
साहेब लवकर निघणार आहेत की नाही?
विचारलं, बोलला नऊला निघणार आहे. नाही, खोबरा कापताय का? खोबरा नाही, सॉरी, कांदा.
काय?
कांदा कापताय का?
हा, थांब.
सो मीच भक्तीच्या मम्मीकडे जाऊन स्वतःला सेल्फ इन्व्हाइट केलं आहे त्यांच्याकडे चहा प्यायला. असं आम्ही करत असतो, एकमेकाकडे जाऊन सेल्फ इन्व्हाइट चहा प्यायला. सो त्यांनी आता चहा बनवलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत चहा.
भाजी काय बनवली विचारते.
वालाची बनवते.
ईश्वरी बाईंची मम्मी विचारते.
सो जस्ट घरी आली आहे. युजली माझ्या आधी समीर येतो, पण आज तो आला नाही आहे. आणि असं तो आला की जरा बरं वाटतं, म्हणजे पट दरवाजा ओपन असतो आणि नसेल आला तर मलाच लॉक वगैरे खोलावा लागतो आणि मला नाही आवडत असं. घरी कोणतरी माणूस पाहिजे, मग चांगलं वाटतं. आणि माझे सासू सासरे तर गावी आहेत, त्याच्यामुळे घरी कोण असण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही तिघं पण वर्किंग आणि समीर येतो पण आज नाही. बघा, माझा नवरा आज भांडी वगैरे घासून गेलाय.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
ब्राईटनेस का कमी झाली?
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये नमः। ॐ गण गणपतये।
आई शपथ, कॅमेरा चालू केला आणि आमचे केक नाही, केकच्या पिशवीमध्ये आणलेला आहे बांगडा.
केक.
कॅमेरा चालू केला आणि लगेच आला, लगेच.
हे दाखवते कॅमेरा हे बघा.
पसारा नाही, मी आता घडीच घालायला घेत होती, समजलं ना? ह्याच्यात काय कुठं रे?
काहीतरी हाय.
काय जरा हॉटस्पॉट दे.
पाणी दे.
चहा पाहिजे?
नाही नाही.
काय टाइम आहे चहा पियाचा.
चार्जर कुठे आहे?
त्याचा काय भरोसा, कधी पण मागेल.
चार्जर द्या हो.
चार्जर बाय देस, माझा बॅगेत आहे. काढला नाही मी बॅगेतून.
कुठे आहे? हा कोणाचा आहे हा एवढी?
आतमध्ये बा, आतमध्ये.
नाही.
तुझा तर देस.
धर देते. साऊंड कसं हे करायचं ते बघायचं जरा मला.
काय?
फॅन वगैरे चालू असला की फॅनचा साऊंड जास्त येतो ना.
म्हणजे तो माईक खेचत असतो आता.
अरे तो माईक घेतलाय त्याच्याच बरोबर आवाज येतोय.
का?
तो ब्लाऊजचा व्हिडिओ बनवलेला.
मग तू नकली माईक घेतला असता.
ब्लाऊजचा व्हिडिओ बनवलेला.
क्वालिटीवाला घ्यायचा.
तो व्हिडिओ झालाय चांगला, पण त्याच्या माईकमुळे आवाज थोडा हे झाला.
गणपतीवाल्याला फोन लावलेला.
मग इन्स्ट्रक्शन दिलात का?
हो. मी आता आला ना बाय उद्या मीटिंगला ना, परवा.
काय काय सांगितलं? हा एकोणतीस तारखेला.
काय?
तिकडे ना आपल्या खा.
सो हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.